महाराष्ट्रातलं माहितीचं सरकार हे गुन्हेगारी मध्ये आणि भ्रष्टाचारामध्ये कसं अडलेलं आहे आणि आपलं स्वतःच पाप लपवण्यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपल्याच पक्षाच्या आमदारांना सभागृहाचं कामकाज बंद पाडण्याचं पाप आज राज्याच्या माहितीच्या सरकारने केलेला आहे हे महाराष्ट्राच्या जनतेने नव्हे तर देशाच्या जनतेने पाहिलेला जनतेच्या कामाच्या पैशाने जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी कायदा बनवण्यासाठी या विधानसभेचा वापर केला जातो पण आज महाराष्ट्राला काळीमा फाना दिवसच ठरला की सरकारनीच गोंधळ घालून विधानसभेच कामकाज तकूब करायची सरकार सरकारवर नामुष्के आलेली आपण पाहिलेली आहे औरंगजेबचा प्रश्न असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रश्न असेल छत्रपती संभाजी महाराजांचा प्रश्न असेल यांच्या ज्या पद्धतीचं वक्तव्य या महाराष्ट्रामध्ये केलं जाते आहे औरंगजेबाची तारीफ करणाऱ्याला माफ करा कोणीच म्हटलेलं नाही सरकार केंद्रात त्यांचं आहे राज्यात सरकार आहे अशा लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे कारवाई झाली पाहिजे ही भूमिका आमची सगळ्यांची आहे पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलच कोलाटकरांनी जी काही भूमिका मांडली त्याच्याबद्दल सरकार काय आहे महापुरुषाचा अपमान करणारे याच मंत्रिमंडळात अर्धा आठ हजार पेक्षा जास्त मंत्री बसलेले आहेत त्यांचे वक्तव्य पण आम्ही दाखव एकीकडे फुडका आणायचा आणि धनंजय मुंडेचा राजीनामा लपवता यावा आणि त्याच्याबद्दलच कुठलीही विचारणा विरोधकाकडून सरकारकडे होता कामा नाही आणि त्यामुळे गोंधळ घालून आज विधानसभेच कामकाज ज्या पद्धतीने बंद केलेलं आहे त्याचा महाराष्ट्राची जनता या सरकारकडून हिशोब घेतल्याशिवाय थांबणार नाही आणि म्हणून आम्ही आज या सरकारचा निषेधच केला पाहिजे आणि या पद्धतीचं जे काही महाराष्ट्रामध्ये तिकडे तिकडे आपण पाहिलं असेल शेतकरी चिंतित आहे त्याच्या शेतामध्ये विद्युत पंप बंद पडलेले आहेत त्याची पिकं वाढतात आहेत त्याच्या शेतीच्या मालाला अजून पण पैसे मिळाले नाही सोयाबीनला सांगितलं की आम्ही साडे चार हजार रुपये भाव देऊ तीन हजार रुपयालाही कोणी सोयाबीन घ्यायला तयार नाही कापसाच्या शेतकऱ्यांची तीच अवस्था धान उत्पादक शेतकऱ्यांची तीच अवस्था शेतकरी वाऱ्यावर शेतकरी उपाशी आणि हे सरकार तुपाशी तरुणांचा तो झाला आहे आपण पाहिलं असेल या उन्हामध्ये भर उन्हामध्ये आझाद मैदानावर इतके सारे मोर्चे आलेले आहेत की त्या मोर्चाची तुलना आपण पाहिली केली तर लोकांना न्याय मिळत नाही आणि म्हणून या उन्हातानात आझाद मैदानावरील लोक बसलेली आहेत सरकारला त्याची काळजी नाही आज आपण पाहिलं असेल कि ज्या पतसंस्था महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेले आहेत त्या पतसंस्था जवळपास अवसानात निघाला निघाल्या आहेत लोकांच्या घामाचे पैसे कोट्यावधी रुपये या पतसंस्था डुबायला निघालेल्या आहेत त्याची काळजी सरकारला नाही असे अनेक प्रश्न महाराष्ट्रामध्ये असताना राज्यात ज्या पद्धतीनं सरकारने आज विधानसभेला धारेवर पकडून सरकारच विधानसभा बंद पाडत असेल तर हा महाराष्ट्रासाठी काळा दिवस आहे आणि मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेचा राजीनाम्याच्या बद्दलची माहिती माध्यमाला सरळ दिली अधिवेशन चाललेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये त्यांनी सभागृहामध्ये ही माहिती द्यायला पाहिजे होती ती ती ही माहिती दिलेली नाही मुख्यमंत्री किती लपवत आहेत याचाही प्रश्न आता आम्हाला विचारावा लागेल कारण की जे काही नागपूरमध्ये उत्तर आपण दिले होतं ते सगळं दादात खोट होतं सभागृहाची दिशाभूल आपण केलेली होती हे त्याच्यातून सिद्ध झालेलं आहे आणि काल जे आपल्या माध्यमाच्या माध्यमातून संतोष देशमुखावर ज्या पद्धतीनं त्याला ज्या कुरतेने मारलं गेलं ज्या पद्धतीनं त्याच्यावर त्या मृत संतोष देशमुखावर ज्या पद्धतीने लघवी केली गेली होती जोड्यांनी मारलं जात होत आणि अशी निर्घुण हत्या केल्यानंतर त्या गृह खात्याकडे ही माहिती नव्हती माध्यमातूनच ही माहिती पुढे यायला पाहिजे होती गृह खात्याने ही माहिती का लपवली याचाच अर्थ गुन्हेगाराला सपोर्ट करण्याचं काम सरकारच करत होत तर ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड हा गुन्हेगार असेल त्यांची टीम असेल तसं या सरकारला सुद्धा सह आरोपी करावी लागणार आणि सह आरोपी हे सरकार त्याच्यामध्ये आहे अशा पद्धतीची भूमिका आम्ही उद्या सभागृहात मांडू आणि या पद्धतीचं जे वाह्यात आणि महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला मलिन करण्याचं पाप जे सरकार करते आहे या सरकारला आता जनतेला आणि आम्हाला विरोधकांना हिशोब द्यावं लागणार ही भूमिका आमची राहणार म्हटले की त्यांना किती काहीच नजली शिक्षण बघा ही सरकारची जबाबदारी आहे सरकारच या सगळ्या माहिती लपवत होती हे आता या याच्यातून सिद्ध झालेलं आहे त्यामुळे लोकांना आता कायदा आता द्यावा लागते आहे धरांगी पाटील ज्या पद्धतीनं बोललेले आहेत सरकार गुन्हेगारांना पाठीशी घालत ता असतील तर लोकांनी आता ही भावना आपल्या मनात बाळगणं काही आता काही नावीन होऊ शकत नाही पण धरांगी पाटील असतील किंवा सरकार असतील या दोघांनी या पद्धतीचा मोठी भूमिका मांडत असताना कायदा हातात घेऊ नये एवढीच आमची भूमिका राहणार आहे आणि सरकार याला दोषी आहे सरकारने हे प्रकरण कसं हाताळायचं हे सरकारची जबाबदारी भास्कर जाधव यांचे नाव विरोधी पक्ष नेतेपदी करते आहे कसं पाहतंय याकडे भास्कर जाधव चांगली जबाबदारी या ठिकाणी पार पडतील असं वाटतंय का आपल्याला आलं का नाव नाव आलं आणि मग जेव्हा होईल तो ठाकरे यांनी असेल आलं तर आपण त्याच्यावर बोलू ना आता त्यांच्या पक्षाकडून नाव कुणाचं येतं हे मला माहिती नाही जेव्हा माहिती आली तर माहितीवर दावा नाही आम्ही कालच सांगितलं आमचं विधानसभेमध्ये शिवसेनेच संख्या जास्त आहे त्याच्यामुळे जा विरोधी पक्ष नेता त्यांचाच होणार त्यामुळे आम्ही कालच विधान परिषदेमध्ये तुमच्या संख्या आम्ही तिथं विरोधी पक्ष नेता आमचा पाहिजे विधान परिषदेमध्ये दावा करतो त्या ठिकाणी आमचा हिंदी में बताइए कि आज जिस प्रकार से धनंजय मुड्डे का इस्तीफा घोषित किया गया मुख्यमंत्री मीडिया से बात करते हुए क्या कांग्रेस पार्टी से देखो मुख्यमंत्री जी तो रात में अपने तापे के साथ न जाते हुए प्राइवेट गाड़ी से जाकर अजीत पवार के घर में जाके बात कर, कर और डिजाइन लेते हैं ऐसा कुछ न्यूज हमने देख ली है ये भी प्रोटोकॉल का भी इशू है या इसमें आया एक इशू हुआ है जिस तरह से धनंजय मोटे का रिसाइन आया है आने के बाद वो उन्हें स्वीकृत कर कर माननीय राज्यपाल मोदी की तरफ भेजा है ऐसा उसने कहा है मीडिया को बताया एक्चुअली वो हाउस को बताने का काम उनका था उन्हें वो नहीं बताया तो इस तरह से विधानसभा की गरिमा वो ठीक हो का अधिकार उनको नहीं है उसके लिए कल उनके ऊपर हकबंद लाने का एक निर्णय हम लोगों ने लिया है और सरकार ने नब्बे दिन के बाद क्योंकि तो ये घटना होने के बाद अभी ये नब्बे दिन पूरे हुए हैं तो नब्बे दिन सरकार को ये चुप क्यों सरकार धनंजय मुंडे उसमें इन्वॉल्व है कि अगर सरकार को पता था तो पहले क्यों रिजाइन ले लिया ये सब सवाल उसमें अब आएंगे और सरकार को तो उसका जवाब देना पड़ेगा ना नाना बाबू ना कभी सावरकर कभी बाबर कभी औरंगजेब का नाम उछाल करके जो है विवाद होता है अभी ताजा विवाद औरंगजेब को लेकर के है बयान आया कांग्रेस पार्टी इस बात से कितना इतफाक रखती है अब कभी कहा नहीं की जिसने गलत किया है उसके ऊपर कार्रवाई होना चाहिए लेकिन छत्रपति शिवाजी महाराज के बारे में का नाम के व्यक्ति भी जिस तरह से आप शब्द है उसके ऊपर कार्रवाई क्यों नहीं सरकार कर रही उसका भी तो जवाब सरकार को देना है औरंगजेब का हमने कभी ली नहीं तो उसमें सवाल ही हमारा खड़ा होता है लेकिन छत्रपति के फेवर में ये लोग से बात करते हैं। और महाराष्ट्र में छत्रपति शिवाजी महाराज का अपमान करने से आधे से ज्यादा आधा डजन से ज्यादा मंत्री मंत्रिमंडल में सब आगे इनके ऊपर कार्रवाई नहीं करते वो भी सवाल हम लोग पूछेंगे सर आज पंद्रह मिनट के लिए सभा ने सरकार ने खुद इस तरह का हंगामा खड़ा, खड़ा किया सरकार को अधिकार है जो भी कोई अगर महापुरुषों का अपमान करते हैं या किसी हमारे महापुरुषों को अपमानित करने वाला व्यक्ति उसका कोई समर्थन करता है तो ऐसे लोगों के ऊपर सरकार को कार्रवाई करने का अधिकार है सरकार के ही लोगों को विधानसभा में हंगामा खड़ा करने का कोई अधिकार नहीं था तो ये जो इनके विधायक जो विधानसभा में हंगामा खड़ा कर रहे थे तो सरकार में इनके विधानसभा के सदस्यों का विश्वास है कि नहीं ये भी बात उसमें स्पष्ट होती है लेकिन ये जो सभाग्रह है वो जनता के पसीने का पैसा जो होता है उससे ये विधानसभा चलती है खर्चा उसमें होता है आखिर लोगों के प्रश्न आज छूटना चाहिए इस तरह का हंगामा खड़ा करने का काम सरकार का नहीं है बस सरकार खुद हंगामा खड़ कर, खड़ा कर, कर इस तरह से विधानसभा का, का कामकाज बंद करने का काम सरकार ने किया है उसका जवाब सरकार को कल देना ही पड़ेगा भाषा में विवादित भाषा जिक्र किया है क्या धनंजय मुंडे राजीनाम्याच्या बद्दलच वक्तव्य माध्यमाला मुख्यमंत्री सांगितलं मोदीसभेच सभागृह आता चाललेला आहे त्यामुळे विधानसभेमध्ये ही माहिती त्यांनी द्यायला पाहिजे होती ही माहिती तुम्हाला देता दिली त्याच्यामुळे त्यांच्यावर हक्कभंग बसतो आहे धन मुंडे तो का इस्तीफा हमने ले लिया है और हमने राज्यपाल महोदय की तरफ भेज दिया है ये जो मीडिया को आके उन्होंने जिस तरह से बात कही विधानसभा चलते समय विधानसभा में घोषणा करना चाहिए था और इसलिए विधानसभा का अपमान करने का काम जो मुख्यमंत्री ने किया है इसलिए उनके ऊपर दमंग लाने का काम कल युद्ध किया जा रहा है